तिकडे लव्ह मॅरेज केलेल्या मुलींकडनं मॅगीची अपेक्षा असते आणि इकडे माझ्या नवऱ्याला ना माझ्याकडनं आहे बटर नान करण्याची अपेक्षा, ते पण घरी. आता मग काय पटकन युट्यूबवर बघितलं आणि घेतले करायला. दोन वाटी मैदा घेतला, चवीनुसार मीठ घेतला. तर मैदा नसेल वापरायचा ना तुम्हाला तर इथे गव्हाचं पीठ सुद्धा टाकू शकता. त्यानंतर अर्धी वाटी दही आणि त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी टाकलं आणि त्यानंतर थोडासा सोडा टाकला आणि इकडे नापटून आपटून छान पीठ मळून घेतलं. आपटून आपटून मळलं ना की छान नान लुसलुशीत होतात, अजिबात कडक होत नाही. त्यानंतर तेल टाकलं, परत एकदा मळून घेतलं आणि दहा मिनिटं रेस्ट व्हायला ठेवलं. आणि मग काय दहा मिनिटांनी छान नान बनवायला घेतले मी. आणि नान बनवताना एक पचका झाला होता माझा. कढईमध्ये नान टाकला आणि लगेच माझा गॅस गेला. मग काय तुम्हाला नीट पूर्ण दाखवू सुद्धा शकले नाही मी. काही जणांचे ना नान चिटकत नाही तव्याला, त्याचं कारण हे की तुम्ही बॅक साईडनी पाणी लावत नाही. बॅक साईडनी पाणी लावलं ना छान नान चिटकतात आणि खूप टेस्टी बनतात. घरी एकदा नक्की ट्राय करून बघा. त्यानंतर गॅस लावल्यावर परत मग बाकीचे नान करून घेतले आणि इकडे बघा यांचं काय चाललं होतं. एवढ्यात माझं एक पार्सल सुद्धा रिसीव्ह झालं होतं मला. टिप्सी ब्युटीचं ना कॉन्टूर खूप फेमस आहे सध्या, म्हणून मी तो ऑर्डर केला होता. मला बघायचं होतं कसं आहे नेमकं. त्यानंतर स्किन केअर वगैरे करून घेतलं आणि कपाटाची हालत तर माझी बघूच नका, खूप भयानक पसारा झाला होता ना. असा होता माझा आजचा दिवस. Bye bye.